पहिली माझी ओवी ग मी गाते हारू हारी. बाई पहिली माझी ओवी ग मी गाते हारू हारी. ब्रह्मा विष्णू महेश ग अनुसुयेच्या दारी. ब्रह्मा विष्णू महेश ग अनुसुयेच्या दारी. दुसरी माझी ओवी ग दुजी नाही कोठे. दयाळू पांडुरंग मजला हा भेटे. दयाळू ग पांडुरंग मजला हा भेटे. तिसरी माझी ओवी ग तीन तिरकुटाच्या परी. तिसरी माझी ओवी ग तीन तिरकुटाच्या परी. बेल वाहते ग बाई मी शिवावरी. बेल वाहते ग बाई शिवलिंगावरी. चौथी माझी ओवी ग मी गायली चहू देशा. चौथी माझी ओवी ग मी गायली चहू देशा. सावळा पांडुरंग पुरवी माझी आशा. सावळा पांडुरंग पुरवी माझी आशा. पाचवी माझी ओवी ग पाचाही प्राण ज्योती. पाचवी माझी ओवी ग पाचाही प्राण ज्योती. सावळा पांडुरंग रुक्मिणीचा पती. सावळा पांडुरंग रुक्मिणीचा पती. सहावी माझी ओवी ग सहाही सरले. सहावी माझी ओवी ग सहाही सरले. सावळा पांडुरंग मला ग भेटले. सावळा पांडुरंग गुरुमूर्ती ग भेटले. सातवी माझी ओवी ग सातिया सप्तऋषी. सातवी माझी ओवी ग सातिया सप्तऋषी. श्रीराम जन्मले कौशल्येच्या कुशी. श्रीराम ग जन्मले कौशल्येच्या कुशी.
आठवी माझी ओवी अठ्ठावीस ग युगे. आठवी माझी ओवी अठ्ठावीस ग युगे. अन सावळा पांडुरंग विटेवर उभे. अन सावळे पांडुरंग विटेवर ग उभे. नववी माझी ओवी ग संपले दळण. नववी माझी ओवी ग संपले दळण. सावळा पांडुरंग चुकवी जन्म मरण. सावळा पांडुरंग चुकवी जन्म मरण. दहावी माझी ओवी ग दहावीच्या पाऊली. दहावी माझी ओवी ग दहावीच्या पाऊली. अन सावळ्या विठ्ठलाची मी पूजा आरंभिली. बाई सावळ्या विठ्ठलाची मी पूजा आरंभिली. तांब्याच्या ग तोपात न गव्हाची केली सोजी. न तांब्याच्या ग टोपात गव्हाची मी केली सोजी. अन चिदंबर माझे स्वामी नित्य पूर्वी माझी रोजी. चिदंबर स्वामी नित्य पूर्वी माझी रोजी. दुबळा संसार हसती लोक गावोगावी. दुबळा संसार हसती लोक गावोगावी. चिदंबर देव स्वामी माझी दया तुला यावी. अन चिदंबर देव स्वामी माझी दया रे तुला यावी. माझ्यानी वांगडनी दिल्या त्या देशोदेशी. कार्तिकी एकादशी आम्ही मिळेल पंढरीशी. कार्तिकी एकादशी आम्ही मिळूया पंढरीशी. पातोडी फार झाला कोंबडा फडफडी. पातोडी फार झाला कोंबडा फडफडी. सूर्यनारायण आपल्या रथाला बाण जोडी. न सूर्यनारायण आपल्या रथाला बाण जोडी.
सकाळी उठून या सत्य बोल ग बोल जिभे. सकाळी उठून या सत्य बोल ग सत्य जिभे. सूर्यनारायण अंतराळी देव उभे. सूर्यनारायण अंतराळी देव उभे. सकाळी उठून या राम राम ग माझ्या मुखी. सकाळी उठून या राम राम ग माझ्या मुखी. देवा तू नारायणा माझा संसार राख सुखी. देवा रे नारायणा माझं कुंकू राख सुखी. देगा तू रे देगा देवा अंग भरून या काम. न देगा रे देगा तू देवा अंग भरून या काम. न गोठा भरून या शेणन माझ्या कुडीची घुसळण. न गोठा भरून या शेणन माझ्या कुडीची घुसळण. सकाळी उठून गोसाई आला ग मठाचा. सीताबाई धर्म करीते अन्नाचा. अन सीताबाई धर्म करीते धान्याचा. उगवला सूर्यदेव बाई धरतीचा राजा. सूर्यनारायणा तुला नमस्कार माझा. अन सूर्यनारायणा तुला नमस्कार माझा. उगवला सूर्यदेव गुन्ह्याच्या कपेरीत. उगवला सूर्यदेव गुन्ह्याच्या कपेरीत. अन सूर्यनारायण विष्णूच्या कचेरीत. सूर्यनारायण विष्णूच्या कचेरीत.